तर अतुल बघा सकाळ सकाळ काय चालू आहे. शेताच्या कामामुळं आणि धावपळीमुळं आम्हाला काय लवकर केळ्याला हे करायचं होत नव्हतं. आणि छोटी छोटी पिल्ली 4 आलेत बघा, हे बघा छोटी छोटी त्या साईडला आल्यात. त्यामुळे हे 2 झाडं ना तिकडचं झाड खराब झाले, त्यामुळे ते पण काढायला लागले. ह्यातले केळ संपल्यामुळं हे आधी काढायचं होतं, पण ह्या झाडांमुळं आम्हाला काढता आलं नाही. तर म्हणला ना की केळच्या आधी ते काढा, पण का काढलं नाही तर ते हे 2 रोपं चांगले आल्यात म्हणून आम्ही काढलं नव्हतं. पण आता हळूच असं आरीनं ना ते हे कापून काढणार आहे झाड. Atul.
Guys very good morning, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज तर आता मम्मीची तुम्हाला दाखवतो काय काय चालू आहे. हे बघा सगळं सामान आता गोळा करायची तयारी चालू आहे मम्मीची. काल पण पप्पा मम्मी बाजारात गेले होते, सगळं सामान घेऊन आलेत. हे बघा जे हळूहळू आता आम्ही नेऊन नेऊन ठेवा लागलो फार्म हाऊसवर सामान.
पूजेचं साहित्य आणलं,
आता ह्यात पण सामान आहे, इकडं पण सामान आहे, अजून भरपूर म्हणजे सामान न्यायचं आहे. ह्यात काय ना
हे तर नाही लागले तिथं का मोकळ्या टाळत नाही काय हे पसारा चाल ठेवायचं काय नाही नेले
हे राहू दे आत्ता पसार, तिथं ठेवणार कुठं, इथंच राहून. ते चालू आहे बघा आमचं रोज आठवेल तसं आठवेल तसं सामान हळूहळू नेऊन ठेवा लागले आपल्या फार्म हाऊसवर. आणि आज आता मम्मी पप्पा दोघं आणि चाललेले आहेत शेतात सामान घेऊन. तर असं 2 दिवस आहेत तर 2 दिवस सगळी तयारी करून घ्यायला लागले. परत नंतर कसं होईल, काही जरी राहिलं तर मग तिथून आपल्याला धावपळ करत यावं लागणार त्या टायमाला. त्यामुळं आधीच सगळी तयारी करून ठेवायला लागले जेणेकरून. आणि तुम्हाला माहीतच आहे की जसं पण म्हणजे काही जर काम असलं किंवा एखादा कार्यक्रम करायचं म्हटलं काय ना काय तर राहूनच जाते, तसं तर गडबड होत्याच सगळ्या गोष्टी.
म्हणून 4 दिवस आधीपासून चालू आहे सामान नाही जात बघा काय काय एखादं राहिलं तर चालायचं आता काय
हां हां चालायचं मला लागले आणि तिकडं नेऊन ठेवा लागले. आता मम्मी पप्पा त्यांनी चालल्यात बघा फार्म हाऊसवर आपल्या. हे टेबल पाट वगैरे आणि भरपूर तिकडं सामान काढलेलं आहे. आता हळूहळू जसं जसं आठवेल तसं न्यायच लागले. व्यानचं काय चालू आहे बघा, स्टडी करायला लागलं आणि पप्पा इकडं बघा नाश्ता करायला लागल्यात. <laughs> भजी बनवले होते तर नाश्ता करायला लागले. आता खाऊन जाणार आहेत दोघं पण निघणार आहेत.
अर्धे दोन
व्यान तुझं काय चालू आहे?
ते सिया विहानसाठी केल्यात बटाट्याची भजी. हा ही बटाट्याची भजी सिया विहानसाठी केल्यात.
अच्छा बटाट्याची भजी केल्यात.
आमचं मिरचीचं भजी होता <laughs> त्यामुळं.
आणखीन एक तुम्हाला दाखवायचंच राहिलं, चला दाखवा. हे चूल आणलेली आहे सिमेंटची छोटीशी, तिथं आता ठेवणार आहे आम्ही. म्हणजे स्वयंपाक वगैरे समजा काय तिथं करावं लागलं तर चुलीवर करणार. तसं तर चूल आहेच विटांची बनवलेली, पण हे पण हा दूध उतू घालायचं असते ना आतमध्ये, तर त्याच्यासाठी ही चूल आणली आहे. सांगतो तुम्हाला, आत्ता चूल ही तात्पुरती आम्ही सिंगलवाले आणले आहे. नंतर अजून किचनचं काम बाकी आहे ना, तर त्यासाठी मग चूल हे सिंगलच आणलेले आहे. अजून तुम्हाला पुढं बघायला मिळणार आहे किचनचं आपण कसं तयार करणार आहे. किचन आता पावसामुळे चिखलात काय होत नाही, त्यामुळे आम्ही नंतर पावसाळा झाला की मग किचनच्या कामाला लागणार आहे फार्म हाऊसवरच्या आपल्या.
तर ते तुम्हाला पुढे नंतर बघायला भेटणारच आहे. चला बघूया आता काय काय तयारी करायची आहे अजून, मला पण बघूया काय काय कामं लागतात. चला भेटूया थोड्या वेळात. काय आता विहानला बघा फेरी मारायला लागल्यात. हे एक आम्हाला ड्युटीच झाली आहे बघा विहानची. जा कुठेही चाललं तर त्याला फेरी मारावीच लागते कंपल्सरी. आता बघा मम्मी पप्पा त्याला फेरी मारून आणतील, सोडतील, मग परत सगळं हे सामान आता काढलेलं सगळं देतो त्यांना आणि मग ते दोघं जातील पुढं. चला गाईज, मम्मी पप्पा गेलेले आहेत सगळं सामान घेऊन. बघा आत्ता मम्मी पप्पा दोघं जण आलेले आहेत फार्म हाऊसवरून सगळं कामं करून आणि आज सगळी साफसफाई पण करून आल्यात.
या चहा घ्यायला.
त्यानंतर बघा आता चहा
पूजेचं काय काय आहे बघून आलो. आता राहिलं पीस, पीस नाही त्यात टोपी टावेल आणि बाकीचं मग फुलं पानं फळं ते त्या दिवशीच.
आणि बाकी सगळं पूजेचं सामान सगळं आणलं, साहित्य लागणार होतं ते नेलं, घरातल्या वस्तू नेल्या.
असं साहित्य सगळं हां,
परत आता काय राहिले म्हटलेस?
ताट चौरण सगळं नेले. आता त्या दिवशी तेवढं फुलं पानं फळं
हां, ते फ्रेश त्या टायमाला सकाळी, सकाळी नाही का आपल्याला रात्री आणून ठेवायला लागणार.
दही, पंचामृतासाठी दही सगळं मुलाला
हां हां. तर या गाई चहा प्यायला आम्ही सगळेजण आता चहा पितोय. चहा खारी आहे, तर या. विहान तू काय खाणार आहेस?
योग झाकायला
ब्रेड खारी?
पाणी पाजा मुलाला.
खारी नाही?
पाणी पी.
तर गाईज बघा विहानला थंडी वाजत होती आणि विहानने बघा कोणाची टोपी घातली. विहान कोणाची टोपी घातलायस? बाबाची. अरे बाबा बाबा, बाबाची टोपी तू घातलास आणि तुझी कुठं गेली? आजीने नेली. अरे बाबा, बघा विहानची गाईज टोपी आजीने नेली, त्यामुळे विहाननं बाबांची टोपी घेतली आहे की ना विहान? हा, आता बाबांना कुठली द्यायची मग? दुसरी आणायची नवीन? कुठून? बाजारातून. आणि ही टोपी कोणाची मग? ही टोपी कोणाची? सियाची. बघा बघा गाईज, दीदी म्हणायचं, सिया म्हणतोय लगेच. तर गाईज बघा सगळेजण आता आम्ही जेवायला बसलोय आणि हे बघा सिया काय बिग बॉसचं चालू आहे.
अरे यासाठी आपण करत असतो, तुम्ही ह्यालाच हे केलं असं.
पप्पा आजीला ओरडा लागल्यात कारण की त्याचं जेवताना कायम असं नखरा असतात की मला एवढं जास्त दिले कमी दिले.
तुला नाही तर इथं ठेव ना इथं.
बघा तर पप्पा ओरडा लागल्यात. हा तर
हे ना पुढचा कॅप्टन बनवा, काय नाही भांडायला. बिग बॉसचा कॅप्टन बनवा.
एका बुक्कीत टिंगूळ काढेन
ए तर गाईज
एका बुक्कीत टिंगूळ काढेन तुला.
तर सगळ्यांना बिग बॉसचा फीवर चढलाय गाईज. तर पप्पा डायलॉग मारा लागल्यात अजयवर, कारण की जेवायला तो नखरं करतो जेवताना.
अरे आता बिग बॉस.
हा
सिया बी म्हणल्या, सिया बी म्हणल्या.
सिया पण तसं. हा सिया सिया बघा.
बघा, सिया BIGG BOSS मध्ये गेल्या आणि तिच्याकडे पण माईक आहे बघा. माईक <laughs> कसं अडकवलं बघा माईक सारखं. तर गाईज, मी पण जेवतो पटकन. माझं ताट रेडी आहे, पण व्लॉग शूट करायचा होता. पटकन जेवतो आता मी पण. या जेवायला तुम्ही पण.